लंडनला पोहोचल्यानंतर तीन-चारच दिवसांनी मला एडिनबराचा नाट्यसंगीतोत्सव पाहायला जायचे होते. त्या दोन-तीन दिवसांत आम्ही लंडनमधील काही प्रेक्षणीय स्थळे उरकून घ्यायचे ठरवले. स्थळे पाहण्याच्या बाबतीत अमेरिकनांचा हात धरणारे प्रवासी अन्यत्र आढळणे विरळ. प्रेक्षणीय स्थळे आणि अमेरिकन प्रवासी हे हल्ली एक अविभाज्य जोडपे झाले आहे. गळ्याभोवती कॅमेऱ्याचा पट्टा लटकवून कॅमेऱ्याच्या डोळ्यांनी पटापट स्थळे पाहून टाकण्याची त्यांची ताकद फारच मोठी आहे. किंबहुना प्रत्यक्ष स्थळ पाहण्यात वेळ न घालवता त्याचे घेता येतील तितके फोटो घेऊन परत अमेरिकेला पोहोचल्यानंतर ते फोटो सावकाश पाहत बसणे हीच त्यांची स्थळे पाहण्याची कल्पना असावी. पहिले दोन-तीन दिवस मीदेखील त्याच उत्साहाने लंडन पाहण्याचा बेत आखला. पण हा बेत केव्हाच ओसरला, कारण पहिल्या स्थळानेच माझा संपूर्ण दिवस खाल्ला. बेकर स्ट्रीटच्या भुयारी रेल्वेतून बाहेर आले की मेरीलिबोन रस्ता लागतो. डाव्या बाजूला चार-पाच मिनिटांच्या अंतरावरच एक घुमट दिसतो. नकाशात पाहून आम्ही तीच मादाम तुसाँच्या मेणाच्या मूर्तीच्या प्रदर्शनाची इमारत याची खात्री करून आत शिरलो. तिकिटांची बरीच बारी लागलेली होती. बारी लावणे ही एक इंग्रजाला उपजत हौस आहे. दोन इंग्रज एकाशेजारी एक म्हणून कधी राहायचे नाहीत. लगेच रांग सुरू करतील. तिकिटांच्या खिडक्या असोत, आत्मसेवा उपाहारगृहे असोत, सभासंमेलने असोत, लिफ्ट असो किंवा टॅक्सीस्टँड असो, तीन इंग्रज एकत्र आले की बारी सुरू. लग्नात वधूवर आणि पाद्रीदेखील बारी लावतात म्हणे. त्या तुसादबाईच्या दारात लांब क्यू होता. आम्ही त्यात नंबर लावून उभे राहिलो. तिकिटे काढून आलो. मामला निराळाच दिसू लागला. मेणाचा कुठे मागमूस नव्हता. या प्रदर्शनाबद्दल यापूर्वी बरेच ऐकले होते. तिथली सजीव माणसे व मेणाची माणसे यात गोंधळ होतो असे ऐकले होते. त्यामुळे जिन्यावरून जाताना शेजारचे माणूस खरे आहे की मेणाचे आहे हे उगीचच पाहत होतो. लोकांच्या मागून निमूटपणे जाता जाता एका गोलाकार प्रेक्षागारात शिरलो आणि आमच्या ध्यानात आले की मेणाचे प्रदर्शन सोडून आम्ही कृत्रिम तारांगणात आलो होतो. यापूर्वी मी कृत्रिम तारांगण पाहिले नव्हते. पुण्याला न्यू इंग्लिश स्कूलमध्ये एक तारांगण आहे. ते पाहण्याचा संकल्प तसाच राहिला आहे. महादजी शिंद्यांची छत्री, रे इंडस्ट्रियल म्युझियम आणि ते तारांगण इतकी वर्षे पुण्यात राहून अजून घडायचा योग आला नाही. त्यामुळे अचानकपणे कृत्रिम तारांगणात शिरण्याचा योग आल्यामुळे मला बरे वाटले. तसे मी खरे तारांगणसुद्धा नीटसे पाहिले नाही. सप्तर्षी, ध्रुव, व्याध वगैरे मंडळींची व माझी फारशी ओळख नाही. सूर्य, चंद्र वगैरे हाफिसर मंडळी सोडली तर बाकीच्या आकाशस्थ पदाधिकाऱ्यांचा माझा दुरूनच संबंध आला आहे.
निळ्या, तांबड्या, हिरवट, पिवळ्या तेजाची सांडणी करणारी व्याधांची चांदणी माझ्या पत्नीने मला अनेक वेळा दाखवली आहे आणि दरवेळी मी ती नव्या उत्साहाने पाहून त्यातली निळी, तांबडी, हिरवट तेजे मोडली आहेत. चुकून आकाशात नजर गेलीच आणि कुठल्याही दोन चांदण्या जवळ आलेल्या दिसल्या की शनी-मंगळा युती असावी असे मानून मी नाक्यावरच्या मारुतीला एक नमस्कार ठोकून देतो. तारांगणातून निघून आम्ही मेनपुरीत शिरलो. इथे पुन्हा तिकिटांची बारी होतीच. वाराणसीत काशीविश्वेश्वराला जे महत्त्व आहे ते लंडनमध्ये ह्या मादाम तुसाँच्या मेणाला प्रदर्शनाला आहे. आज जवळजवळ 2-2.5 शतके हे प्रदर्शन उभं आहे. तुसाँबाई मूळ फ्रेंच. फ्रेंच राज्यक्रांतीच्या वेळी ती इंग्लंडहून पळून आली. तेव्हापासून आजपर्यंत हे प्रदर्शन तिच्या वंशजांनी चालवले आहे. प्रासादतुल्य इमारतीत हे प्रदर्शन आहे. आत शिरल्याबरोबरच एका बाजूला मेणाचा द्वाररक्षक हशा पिकवतो. चार पायऱ्या चढून गेले की एक मेणाचा बॉबी आहे. वाढत्या कुतूहलाने आपण आत शिरतो आणि शेवटी बाहेर येताना मात्र तितक्याशा उत्साहाने परत येत नाही. हुबेहूब माणसांसारखी माणसे हेच या प्रदर्शनाचे कौतुक. इंग्लंडच्या आणि युरोपच्या इतिहासातील प्रसिद्ध स्त्री-पुरुषांचे इथे आखबंद पुतळे आहेत. राजकारणी, संगीतज्ञ, शास्त्रज्ञ, साहित्यिक, खेळाडू असे निरनिराळे मृत आणि जिवंत लोक इथे मेणातून ओतले आहेत. ऐतिहासिक प्रसंग आहेत. मी आपले भारतीय थोर पुरुष कुठे सापडतात की काय पाहत होतो. शेवटी मला व्हिक्टोरिया क्रॉस मिळवलेले काही बहाद्दर आढळले आणि एका कपाटात महात्मा गांधी, नेहरू आणि पाकिस्तानचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून वर्णन केलेले महंमद अली जिना हे तीन ओळखीचे चेहरे आढळले. त्यापैकी गांधी बऱ्यापैकी जमले आहेत. बेंगरूळ काळा डगला घातलेले नेहरू हे मात्र आपल्याकडच्या एखाद्या द्रे त्र भा संघाच्या कार्यवाहासारखे दिसतात. नेहरूंचा वर्ग इतका भाजणीच्या थालपिठासारखा आहे हे मला तिथे कळले आणि जिनांच्या चेहऱ्यावरचा भाव अगदीच मऊ मेणाहूनही असा आहे. परिचित मंडळींच्या पुतळ्यांनी जराशी निराशाच केल्यामुळे ते प्रदर्शन माझ्या मनातून एकदम उतरले. कारागिरांच्या दृष्टीने पाहायचे म्हणजे कांबळे यांचे मेणाचे प्रदर्शन ह्या जागतिक कीर्ती संपादन केलेल्या प्रदर्शनाहून तसूभरही उणे नाही. परंतु कांबळे बिचारे दादरला एखाद्या उसाच्या गुऱ्हाळ्याशेजारी आपला तंबू ठोकतात आणि आण्या दोन आण्यात आपली कामगिरी दाखवतात. तुसाँबाईंच्या प्रदर्शनाचे तिकीट 2 रुपये असते. लंडनला पहिले 2-3 दिवस इतर काही मामुली खरेद्या, जागा पाहणे वगैरे प्रकरणात गेले. कॉपेन गार्डन्स नावाच्या रस्त्यावर असलेल्या एका घरात आम्हाला एक खोली मिळाली. ह्याच खोलीत माझे एक मित्र राहिले होते आणि त्यांनी मालकीणबाईंना हिंदुस्थानातून पत्र लिहिले होते. आम्ही जागा पाहायला गेलो. एका रुक्ष चेहऱ्याच्या इंग्रज बाईने आमचे स्वागत केले. आम्ही इंग्लंडला आल्याबद्दल कडक आनंद व्यक्त केला. मी देखील माझ्या बुटाच्या नाडीशी खेळणाऱ्या तिच्या कुत्र्याचे दरोबस्त कौतुक केले. तिच्या बागेबद्दल दोन गोड शब्द बोललो.
तिनेही हिंदी माणसांबद्दल चार तितकेच गोड शब्द काढले आणि दीडेक पौंड भाडे वाढवून ही जागा तुमच्यासाठी गेला महिनाभर सारखे नुकसान सोशीत राखून ठेवली आहे असे आम्हाला सांगितले. सुमारे 10 बाय 12ची ती खोली होती. त्यात एक व्यंग नाट्यविशारद सपत्नीक राहत होते. ते इंग्लंडला नाट्यशास्त्राचा अभ्यास करायला आले होते व एका आठवड्यानंतर परतणार होते. मी देखील त्यातलाच आहे असे त्यांना सांगितले. पण मला फारसे बोलू न देता त्यांनी इंग्रजी रंगभूमीत हल्ली फारसा अर्थ कसा नाही वगैरे कथा ऐकवल्या. हल्ली नाट्याचा अभ्यास हा एकेकाळी थिऑसॉफी ज्या वर्गाच्या हाती होती त्या मंडळीच्या हाती गेला आहे. मला असल्या सैद्धांतिक नाट्यकुशलांची भीती वाटते. आम्ही बालगंधर्वांची नाटके चिंतामणराव, गणपतराव, केशवराव दाते यांच्यासारख्यांच्याच खड्या अभिनयांवर पोसलेले. त्यामुळे अभिनयाची सूक्ष्मातिसूक्ष्म लफडी आम्हाला कळत नाहीत. स्थूलावर प्रेम अधिक. त्यामुळे त्या चर्चेत माझी भूमिका नकळतच गरीब बिचाऱ्या माधुकऱ्याची झाली. मराठी रंगभूमीवर मी काही बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने कलकत्त्याच्या कुठल्याशा मंडळाने केलेले मराठी नाटक पाहून मराठी रंगभूमीविषयी आपली नापसंती मनात नोंदवून ठेवली होती. तो गेल्यावर त्या खोलीत जाताना ही खोली आपण एकदा स्वच्छ झाडून आत शिरले पाहिजे एवढाच एक विचार मनात पक्का करून मी ती खोली पसंत असल्याचे मालकीणबाईंना सांगितले. लगेच बाईंनी एक अटींची यादी माझ्यापुढे ठेवली. त्यात आठवड्याचे भाडे आगाऊ वगैरे घरमालक ह्या संस्थेला साजेशा साऱ्या अटी होत्या. आम्ही दुसरी चांगली जागा मिळेपर्यंत इथेच तळ ठोकू असा विचार करून आगाऊ भाडे भरले. उरलेल्या एक दोन दिवसात आणखीही काही जागा पाहण्याचा प्रयत्न केला आणि प्रथम आपण काळे आहोत याची जाणीव झाली. जागा भाड्याने देणे आहेच्या जाहिराती वाचून एखाद्या घरात जावे तर मालकीणबाई एक नजर टाकून अरे रे, आत्ताच जागा गेली असे सांगत. तर काही प्रामाणिक मंडळींनी कृष्णवर्णीयांना जागा नाही असे स्वच्छ लिहूनच ठेवले होते. एका मालकिणीने आत्ताच जागा गेली ही थाप मारल्यानंतर माझ्या पत्नीने तुम्हाला आम्ही काळे आहोत म्हणून जागा द्यायची नाही असे स्पष्ट का सांगत नाही असा खडा सवाल केला. त्या मालकीणबाईंनी तिला प्रेमाने आत बोलावले आणि तिच्या घरात राहणाऱ्या दोन हिंदी विद्यार्थ्यांच्या खोल्या उघडून दाखवल्या. टेबलावर भाताची शिते व खरकटी भांडी पडली होती. खोलीभर सिगारेटीचे थोटके, कॉटवर बेसुमार कपडे, उघड्या ट्रंका, बूट अस्ताव्यस्त. तुमचं बरोबर आहे, माझ्या पत्नीने निमूटपणे कबुली जबाब दिला आणि आम्ही मिळालेल्या त्या एका खोलीत राहायचे ठरवले. धन्यवाद.